तुम्ही कधी निळ्या हळदीबद्दल ऐकलंय का? ऐकून मनात प्रश्न निर्माण झाला ना? असाच प्रश्न आपल्या देशाचे पंतप्रधान NarendraModi ंनाही पडला होता, ज्याचे उत्तर चक्क PriyankaGandhi ंनी दिलंय. तर काय आहे ही निळी हळद? सांगते. तर संसदेच्या हिवाळी अधिवेशनानंतर झालेल्या अनौपचारिक बैठकीत चर्चेदरम्यान PriyankaGandhi ंनी पंतप्रधान मोदींना त्या दररोजच्या आहारात निळ्या हळदीचे सेवन का करतात याविषयी सांगताना तिच्या आरोग्यदायी गुणधर्माविषयी माहिती दिली. या निळ्या हळदीला काळी हळद असेही म्हणतात, जी हृदयविकार, कॅन्सरसारख्या आजारांवर अत्यंत गुणकारी आहे. तसेच डायबिटीज, त्वचा व फुफ्फुसांशी संबंधित समस्यांवरही ही हळद उपयुक्त आहे. या निळ्या हळदीचे कंद ताप, डोकेदुखी, खोकला व साप चावल्यावर पारंपरिक उपचार म्हणून वापरली जाते. या हळदीची लागवड ईशान्य भारत, केरळमधील वायनाड तसेच मध्य प्रदेशात केली जाते. चवीला ही हळद थोडी कडू व तिखट लागते. तिचा वापर दररोजच्या जेवणात केला जात नाही. तसेच ही हळद दुर्मिळ असल्याने सामान्य हळदीपेक्षा ही हळद थोडी महाग असते. या हळदीच्या वाढीसाठी साधारण 9 महिने लागतात. ही हळद आरोग्यासाठी कितीही उपयुक्त असली तरी औषध म्हणून तिचे एका ठराविक प्रमाणातच सेवन केले जाते. जर 500 मिलीग्रॅमपेक्षा अधिक प्रमाणात तिचे सेवन केल्यास आरोग्याच्या इतर समस्या उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे वैद्यकीय सल्ल्याशिवाय या हळदीचे सेवन करू नये असे सांगितले जाते. तर तुम्हाला या निळ्या हळदीविषयी आधी माहिती होतं का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.